मराठा ओबीसी संघर्ष दुर्दैवी, सरकारवर कोणाचाही विश्वास नाही, संजय राऊतांचा टोला, सर्वपक्षीय चर्चेचं केलं आवाहन. राज्यात आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापलेला असून मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पाहायला मिळतो आहे. एकीकडे मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसीमधूनच आरक्षण देण्याची मागणी केलेली असतानाच या विरोधात लक्ष्मण हाके यांनी उपोषण सुरू केलंय. त्यामुळे राज्य सरकारची मोठी कोंडी झाल्याचं दिसत आहे. याबाबत संजय राऊत यांनी महत्त्वाचं विधान करत सर्वपक्षीय नेत्यांशी चर्चा करून मार्ग काढण्याचं आवाहन केलंय. महाराष्ट्रामध्ये आरक्षणावरून जो संघर्ष सुरू आहे, मराठा असतील, ओबीसी असतील, आम्ही टिकाऊ आरक्षण देऊ असं सरकारने म्हटलं होतं. त्या टिकाऊ आरक्षणाची जुळणी कशी करायची, त्यात या महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षांना, नेत्यांना चर्चेसाठी सामावून घेऊन हा जो राज्यामध्ये संघर्ष सुरू आहे तो थांबवण्याच्या दृष्टीने जर सरकारला खरोखर इच्छा असेल तर त्यांनी सर्वांशी चर्चा केली पाहिजे, असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
पण आपण जर बघितलं मराठा आणि ओबीसीचा जो वाद वाद आहे त्या वाद.
तो दुर्दैवी आहे. कोणाच्याही ताटातलं काढून कोणालाही देऊ नये ही शिवसेनेची भूमिका आहे. मागासलेपण सर्व समाजामध्ये आज आहे. याला कारण नरेंद्र मोदींची धोरणं, मग शेती संदर्भात आर्थिक धोरणं, उद्योगासंदर्भातली धोरणं, रोजगारासंदर्भातली धोरणं. मोदी सरकार गेल्या दहा वर्षामध्ये पूर्णपणे अपयशी ठरल्यामुळे या देशातले सर्व समाज हे आरक्षणासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. जसे महाराष्ट्रामधले आपल्याला चित्र आपण पाहतोय, तसं गुजरातमध्ये आहे, तसं राजस्थानमध्ये आहे, तसं हरियाणामध्ये आहे. प्रत्येक समाजाला आरक्षण हवं आहे, नोकरीमध्ये राखीव जागा हव्या आहेत, शिक्षणात राखीव जागा हव्या. याचं कारण नरेंद्र मोदींचं अपयशी नेतृत्व, करंट नेतृत्व.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.